आज आपण इयत्ता दुसरीची मंथन प्रज्ञाशोध सामान्य ज्ञान परीक्षेची सराव प्रश्नपत्रिका क्रमांक सात पाहणार आहोत. मंथन प्रज्ञाशोध परीक्षा ही इयत्ता पहिली व दुसरीसाठी दीडशे गुणांची असते. त्यामध्ये पंच्याहत्तर प्रश्न असतात. प्रत्येकी प्रश्न हा दोन गुणांचा असतो. आता आपण विभाग एक भाषा मराठी पाहणार आहोत. त्यामध्ये एकूण पंधरा प्रश्न असतात. प्रश्न पहिला असतो उतारा. खालील उतारा वाचून त्या खालील प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून शोधा. श्रावण महिन्यात वातावरण आल्हाददायक असते. सगळीकडे हिरवेगार गवत पसरलेले असते. झाडे वेली टवटवीत दिसतात. आकाशात रंगीबेरंगी ढग असतात. संध्याकाळी आकाश अनेक रंगांनी भरून जाते. श्रावणातील पाऊस फारच सुंदर असतो. तो रिमझिमत अलगद जमिनीवर उतरतो. तसेच कधी पाऊस पडतो तर कधी त्यातच ऊन पडते. त्यामुळे कधी कधी आकाशात इंद्रधनुष्य पाहायला मिळते. श्रावणात खूप सण येतात. लोक उत्साहात असतात. आनंदाने सण साजरे करतात. अशा या श्रावण महिन्यात सगळीकडे आनंदी आनंद असतो. आता प्रश्न पहिला काय विचारलाय? वरील उतार्यात कोणत्या महिन्याचे वर्णन केले आहे? पर्याय क्रमांक एक आषाढ, पर्याय क्रमांक दोन श्रावण, पर्याय क्रमांक तीन चैत्र आणि पर्याय क्रमांक चार वैशाख. तर इथं दिसतंय आपल्याला श्रावण महिन्याचे वर्णन केले आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन श्रावण हे आपले योग्य उत्तर आहे. दुसरा प्रश्न, खालीलपैकी कोणती गोष्ट श्रावण महिन्यात दिसत नाही? सगळीकडे हिरवेगार गवत पसरते. इथं दिले बघा, सगळीकडे हिरवेगार गवत पसरलेले असते. पर्याय क्रमांक दोन दिलाय, झाडे वेली कोमेजलेल्या दिसतात. हे असतं का श्रावण महिन्यात? नाही, ही चुकीचा पर्याय आहे. आकाशात अनेक रंगीबेरंगी ढग असतात. इथं दिले की आकाशात रंगीबेरंगी ढग असतात. पर्याय क्रमांक चार, लोक आनंदाने सण साजरे करतात. आनंदाने साजरे करतात म्हणून पर्याय क्रमांक दोन दिलाय का, झाडे वेली कोमजलेल्या दिसतात नाही, म्हणून पर्याय क्रमांक दोन. प्रश्न तिसरा, खालील पर्यायातून भूतकाळी क्रियापद ओळखा. गेला, जाईल, करील किंवा करतो. तर पर्याय क्रमांक एक गेला हे भूतकाळी रूप आहे.
कारण जाईल म्हणजे तो गेलाय का आणखी नाही, जाणार आहे म्हणजे भविष्यात. करील केले का नाही, करणार आहे अजून, करील नंतर भविष्यात कधी करेल तेव्हा, करतो म्हणजे चालू, म्हणून पर्याय क्रमांक एक गेला हे भूतकाळी रूप आहे. प्रश्न चौथा, पुढील वाक्यातील क्रियापद ओळखून त्याचा पर्याय क्रमांक शोधा. झाडावर खूप माकडे होती. आपल्याला काय विचारले? क्रियापद ओळखायला सांगितलंय. क्रिया कोणत्या कोणत्या त्या? जाणे, येणे, खाणे, आलो, गेलो, होता, होती किंवा होते, हे या काय आहेत क्रिया. माकडे क्रिया आहे का? नाही. झाडावर क्रिया आहे का? नाही. खूप क्रिया आहे का? खूप म्हणजे काय क्रिया झाली का? नाही. होती ही क्रिया आहे म्हणजे तिथं असण्याची ती क्रिया आहे, म्हणून पर्याय क्रमा पर्याय क्रमांक तीन हे योग्य उत्तर आहे. प्रश्न पाचवा, खालील पर्यायातून प्रश्नचिन्ह या विरामचिन्हाचा पर्याय शोधा. इथं पर्याय क्रमांक एक दिलाय, हे आहे उद्गारवाचक चिन्ह. दुसरा दिलाय दुहेरी अवतरण चिन्ह, हे चिन्ह आहे प्रश्नचिन्ह आणि हे आहे स्वल्पविराम. आपल्याला काय सांगितलंय? प्रश्नचिन्ह शोधायला सांगितले, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न सहावा, खालील पर्यायातून नपुसकलिंगी शब्द ओळखा. म्हणजे जो पुल्लिंगी नाही आणि स्त्रीलिंगी नाही असा पुन्हा राहिलेला शब्द नपुसकलिंगी. आता इथं पर्याय क्रमांक एक दिला आहे पत्र, पर्याय क्रमांक दोन रात्र, पर्याय क्रमांक तीन मित्र, पर्याय क्रमांक चार छत्री. ती छत्री ही स्त्रीलिंगी आहे, मित्र तो मित्र पुल्लिंगी आहे. ती रात्र ही सुद्धा स्त्रीलिंगी आहे, पण ही ती पत्र होते का? नाही. तो पत्र होते का? नाही. मग काय होतंय? ते पत्र, म्हणजे हे हा शब्द आहे नपुसकलिंगी, म्हणून पर्याय क्रमांक एक पत्र हे योग्य उत्तर आहे. प्रश्न सातवा, खालील पर्यायातून शुद्ध शब्दाचा पर्याय शोधा. पर्याय क्रमांक एकला मूर्ती अशी दिले, पर्याय क्रमांक दोनला मूर्ती हा शब्द असा दिलाय, पर्याय क्रमांक तीनला असा पहिली वेलांटी असते का तिला? नाही, आणि ही तर पूर्ण चुकीचं आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन मूर्ती हे योग्य उत्तर आहे. मला दुसरा उकार आणि तिला दुसरी वेलांटी. आठ, समुद्र या शब्दाचा समानार्थी शब्द पर्यायातून शोधा. पर्याय क्रमांक एक रवी, पर्याय क्रमांक दोन आलय, पर्याय क्रमांक तीन जलद, पर्याय क्रमांक चार सागर. समुद्र या शब्दाचा समानार्थी शब्द आहे सागर, म्हणून पर्याय क्रमांक चार योग्य उत्तर आहे.
प्रश्न नववा, खालील अर्थासाठी कोणती म्हण वापरणे योग्य ठरेल? ऐपतीच्या मानाने खर्च करावा. दाम करी काम नाही. कामापुरता मामा म्हणजे कामापुरते गोड बोलणारा मतलबी माणूस म्हणजे कामापुरता मामा, ही नाही येणार. उचलली जीभ लावली टाळ्याला, ही नाही येणार. अंथरूण पाहून पाय पसरावे म्हणजे ऐपतीच्या मानाने खर्च करावा, म्हणून पर्याय क्रमांक दोन. प्रश्न दहावा, चीज होणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ पर्यायातून शोधा. चीज होणे म्हणजे सार्थक होणे, म्हणून पर्याय क्रमांक एक हे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अकरा, पा ल ख फू आणि रू ही अक्षरे जुळवून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दाचा पर्याय शोधा. पर्याय एक पाख फुलरू, पर्याय दोन फुखपालरू, पर्याय तीन पालफुखरू आणि पर्याय चार फुलपाखरू. अर्थपूर्ण शब्द कुठला तयार होईल? नंबर चार फुलपाखरू, म्हणून पर्याय क्रमांक चार हे आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न बारा, रिकाम्या चौकटीत कोणते अक्षर लिहिल्यास तीनही अर्थपूर्ण शब्द तयार होतील? पहिला आकडा दिलेला आहे अ, असावध, अइमान, अ जबाबदार. पहिलं लागू होणार नाही. दुसरा पर्याय निसावध, नि इमान, नि जबाबदार, ते सुद्धा होणार नाही. पर्याय तीन ना, ना सावध, ना इमान, ना जबाबदार, ही पण नाही येणार. बे, बेसावध, बेईमान, बेजबाबदार. पर्याय क्रमांक चार हे आपलं योग्य उत्तर आहे. प्रश्न तेरा व चौदा साठी सूचना. रिकाम्या जागी योग्य शब्द निवडून सुसंगत वाक्याचा परिच्छेद तयार करा. सुट्टी संपल्यामुळे टिंबटिंब सीमेवर चालला होता. आणि चौदावा प्रश्न काय दिलाय? देशाच्या संरक्षणासाठी. देशाचं संरक्षण कोण करतं? सैनिक. म्हणून सुट्टी संपल्यावर सैनिक, पर्याय क्रमांक तीन. आणि देशाच्या संरक्षणासाठी टिंबटिंब तेल घालून पहारा करण्यास तो शूरवीर चालला होता. पर्याय क्रमांक एक डोळ्यांत, पर्याय क्रमांक दोन डोक्यात, पर्याय क्रमांक तीन बंदुकीत आणि पर्याय क्रमांक चार समईत. तर देशाच्या संरक्षणासाठी डोळ्यात तेल घालून पहारा करण्यासाठी तो शूरवीर चालला होता. पर्याय क्रमांक एक डोळ्यात.
खालीलपैकी कोणता प्राणी आपण पाळत नाही? आपण हरिण पाळतो का? नाही. कुत्रा पाळतो, म्हैस पाळतो, उंट सुद्धा पाळतो, पण हरिण हे जंगली प्राणी आहे, त्यामुळे हरिण हे उत्तर आहे. पर्याय क्रमांक एक. विभाग दोन गणित. प्रश्न सोळा. सन दोन हजार या वर्षात स्वातंत्र्य दिन सोमवारी होता, तर त्याच महिन्यात नऊ तारखेला कोणता वार असेल? पर्याय क्रमांक एक मंगळवार, पर्याय क्रमांक दोन बुधवार, पर्याय क्रमांक तीन रविवार आणि पर्याय क्रमांक चार सोमवार. तर पर्याय क्रमांक एक मंगळवार हे योग्य उत्तर आहे. कारण बघा, स्वातंत्र्य दिन असतो पंधरा ऑगस्टला आणि त्या दिवशी कोण वार दिलाय? सोमवार. आणि काढायचं काय आहे आपल्याला? त्याच महिन्यात नऊ तारखेला कोणता वार असेल, नऊ तारखेचा वार काढायचा आहे. मग काय करायचं, पंधरापासून नऊ पर्यंत मागे जायचं. पंधरा, चौदा, तेरा, बारा, अकरा, दहा, नऊ, हा नऊ तारखेपर्यंत. पंधरा ऑगस्टला सोमवार होता, मग चौदाला काय असणार? रविवार, पुन्हा शनिवार, बाराला शुक्रवार, अकराला गुरुवार, दहाला बुधवार आणि नऊ तारखेला मंगळवार. म्हणून मंगळवार हे योग्य उत्तर आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक. प्रश्न सतरा. सोबतच्या आकृतीत वर्तुळाची एकूण संख्या किती? इथं आपल्याला आकृती दिली आहे आणि यात वर्तुळांची संख्या विचारलेली आहे. इथे किती वर्तुळ आहेत मोजूया. एक, दोन, तीन, चार आणि हा मोठा एक, पाच. म्हणून पर्याय क्रमांक तीन, पाच. प्रश्न अठरा. स्टार झिरो अधिक स्टार आठ, उत्तर किती आलंय? अठ्ठेचाळीस. सोबतच्या बेरजेच्या उदाहरणात स्टारच्या जागी कोणता समान अंक असेल? एक एक टाकून बघायचं, दहा आणि अठरा अठ्ठेचाळीस येते का? नाही. नंतर चार टाकून बघायचं, चाळीस आणि अठ्ठेचाळीस येते का? नाही. नंतर दोन टाकून बघायचं, वीस आणि अठ्ठावीस हे योग्य उत्तर आहे. दोन टाकल्यानंतर उत्तर अठ्ठेचाळीस येतं, कारण स्टारच्या जागी दोन संख्या टाकायची म्हणजे उत्तर अठ्ठेचाळीस येतं.
शून्य टाकल्यावर येते का? शून्य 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 आठ नाही येत, म्हणून पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक एकोणीस, पंच्याऐंशी या संख्येत दशक स्थानच्या अंकांची स्थानिक किंमत एकक स्थानच्या अंकांच्या स्थानिक किमतीपेक्षा कितीने जास्त आहे? तर आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पंच्याहत्तरने. खालील प्रश्न, एकावन्न ते शंभर या संख्यामध्ये सहा अंक किती वेळा येतो? तर एकावन्नपासून शंभरपर्यंत या संख्येमध्ये सहा हा अंक पंधरा वेळा येतो, म्हणून पर्याय क्रमांक एक हे उत्तर बरोबर आहे. कारण छप्पन, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्टला सहासष्ट म्हणजे ही सहा डबल आलं, सदुसष्ट हे दहा वेळा झालं, अडुसष्ट, एकोणसत्तर, शहात्तर, शहाऐंशी आणि शहाण्णव म्हणजे पंधरा वेळा येतो, म्हणून पर्याय क्रमांक एक हे योग्य उत्तर आहे. प्रश्न एकवीस, सोबतच्या आकृतीत एकूण किती तिरप्या रेषा आहेत? तर मग आपण मोजून पाहायचं, एक, दोन, तीन, चार आणि ही एक तिरपी आहे पाच, म्हणून पर्याय क्रमांक दोन पाच. प्रश्न बावीस, पंच्याहत्तर ही संख्या अंकात कशी लिहाल? पर्याय क्रमांक एकला काय दिलंय? ही सत्ता सत्तावन्न आहे. पर्याय क्रमांक तीनला आहे चौऱ्याहत्तर आणि चारला आहे पंच्याऐंशी, ही आहे पंच्याहत्तर. पर्याय क्रमांक दोन.